हाय मुकू, इकडे एक आहे, तिकडे एक आहे. हाय
हात लावू?
लाव, काय नाही करत, लाव.
काय नाही करत.
लाव हात लाव. काय नाही करत.
भारी दिसतंय ना?
हम्म. भारी आहे. किती जण आहेत?
नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार निघालोय चक्कर मारायला. ह्यांना सुट्टी होती, वीकली ऑफ असतो तर मग निघालोय डायरेक्टली मनूला शाळेतनं घेऊन तळजाईला. तर ही टेकडी खूप छान आहे पुण्यातली, बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली आहे. पण जर तुम्ही सॅटर्डे संडे आलात, विकेंडला आलात तर प्रचंड गर्दी असते, मंडई बरी अशी परिस्थिती आहे. मग आम्ही ते दिवस टाळूनच येतो, कारण ह्यांनाही सुट्टी नसते सॅटर्डे संडे. त्यापेक्षा वीकडे असलं तरीही गर्दी बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे बरेच लोक इथे टेकडीवर फिरायला येतात. आणि आम्हीही आलोय म्हणून डायरेक्टली शाळेतनं घेऊन आलोय. सो तो शाळेच्याच कपड्यावर आहे. थोडा वेळ इथे आम्ही चालणार आतमध्ये जंगलात आणि मग थोडा अंधार पडला की निघणार. तर आमचं हे फेवरेट डेस्टिनेशन तुम्ही म्हणू शकता. आणि फक्त टेकडीवर चालणं एवढंच नाही, तर तिथल्या पक्ष्यांची माहिती, त्याच्यानंतर काय प्राणी आहेत आतमध्ये त्यांची माहिती आम्ही संकलित करत असतो. मोर किती आहेत, मागच्या वेळी कुठे दिसले होते आणि हे सगळं आम्ही तिथे बघत असतो, त्याचं निरीक्षण ठेवत असतो. तर अशा प्रकारे खाली पण एक गार्डन आहे, तर ते टाळून आम्ही वर जातो, कारण जंगलात फिरण्याचं जे फील आहे आणि वेगवेगळ्या वाटा शोधतो. फक्त एवढंच करायचं की अंधार पडायच्या आत आपल्याला गेटच्या बाहेर पडायचं आहे, हे डोक्यात ठेवायचं, कारण रस्ते माहितीचे असले तरी आतमध्ये लाईट्स नाही आहेत. मग थोडंसं भीती पण वाटते कधी कधी. आणि हा बघा किती सूर्यास्त छान झालाय. सूर्यास्त मला नाही कॅच करता आला, त्याच्या आधी खरं यायला हवं होतं पण नाही मिळाला. तर असंच आम्ही जवळपास कुठेतरी फिरून येतो आणि फिरता फिरता बऱ्याच गप्पा होतात आठवड्याभराच्या ह्यांच्या माझ्या, कारण दोघंही आम्ही वर्किंग आहोत. मग नाही खरं तर वेळ मिळत. मी पण सकाळपासून लॉग इन होते, आत्ता संध्याकाळी माझं लॉग ऑफ झालंय. मग त्यानंतर आम्ही निघालो आणि आज आमचा जेवायचा पण बाहेरच प्लॅन आहे. एखादाच दिवस मिळतो महिन्यातला, पण अगदी दर वीकला मिळतात असं नाही. एक घरातलीही कामं असतात, काही बँकेची किंवा काय, घरातलं वाण सामान आण, बाकीचं काही पर्चेसिंग असेल तर याच दिवशी सगळं बर्डन पडतं एकाच दिवशी. आणि त्यात पण यांना ऑफ असतो आणि मला नसतो, म्हणून पण गडबड होते सुट्टीची. तर असं आम्ही आलोय वर टेकडीवर आणि शेजारी आहे तळजाई देवीचं मंदिर. नवरात्रीमध्ये खूप इथे छान बघायला मिळतं, सजवलेलं वगैरे असतं. आणि आम्ही निघालोय आता चालायला. आज आम्ही अपोजिट साईडने निघालोय, तर नेहमी दुसऱ्या साईडने निघतो. जवळपास इतके इतके सुंदर पांगारा आणि पळस असे दोन्ही झाडं फुलली होती, बघायला पण सुंदर वाटत होतं, कारण ती लाल बुंद आणि केशरी रंगावर असतात. आणि इतकं असं जंगल हिरवगार आता राहिलेलं नाहीये, थोडंसंच राहिलंय, पण त्याच्यामधनं ती झाडं एकदम उठून दिसतात. आसपास मोरांचे आवाज येत असतात. जसं अंधार होईल तसं त्यांचे आवाज स्पष्टपणे यायला सुरुवात होतात गर्दी कमी झाल्यावर. आणि ज्यांना इथे मोर बघायची इच्छा आहे त्यांनी वीकेंड्स टाळावेत, अगदी सकाळची वेळ टाळावी. सकाळी सकाळी नाही बाहेर पडत. जसं जसं ऊन होतं नऊ साडेनऊच्या दरम्यान इथे आतमध्ये जंगलात तुम्हाला हे दिसतील. तुम्ही बाहेर गेटच्या आसपास फिरलात, ते बदकं वगैरे आहेत किंवा हत्ती आहे तिथे, तिथं ते कधीच नसतात, कारण त्यांनाही नॅचरली जंगलात राहायचं असतं, माणसांच्या आसपास त्यांना नाही आवडत. म्हणून आपण त्यांना बघण्यासाठी आतमध्ये जाणं गरजेचं आहे. फक्त पायवाटा सोडून जाऊ नका, एवढंच सांगणं आहे. वाघजाई पण पुढे मंदिर आहे, तिथं जायला पण एक वाट आहे. जर रस्ते माहिती नसतील तर जे रुळलेल्या वाटा आहेत त्यांनी जा. बसायला बाकडी वगैरे छान आता केलंय, फुलपाखरू उद्यान केलंय किंवा काय, अशा सगळ्या एकूणच जंगलाच्या ज्या त्यांच्या हे आहेत त्यांनी तशाच ठेवल्यात आणि मग त्यात डेव्हलपमेंट केली, हे एका अर्थाने बरं आहे. आम्हाला दोन वेळा इथे ससे पण दिसले होते. एक पांढरा आणि ब्राउनिश ससा होता, तो आकाराने लहान होता, आणि दुसरा जो ससा आहे तो काळसर राखाडी रंगावर होता, मोठ्या कानांचा, तो एकदा दिसला होता. तर असे दोन वेळा मला ससे दिसलेत. आणखीन पक्षी खूप आहेत, पक्ष्यांच्या आवाजावरनं पक्षी ओळखायला शिकायचं आहे. जसे सातभाई आहे, त्याच्यानंतर आपल्या जांभळ्या चिमण्या आहेत, आपल्या नेहमीच्या चिमण्या आहेत, त्या खूप आहेत या प्रमाण या भागामध्ये. तर आता इथून निघून आम्ही घरी जाणार आणि घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करून मग परत येणार आम्ही.
आम्ही आली तळजाईला.
मी घरी आहे, त्यामुळे मला कसं माहित असेल एवढं सांग.
अंधार पडत चाललाय. हा बघा,
हा, दोन तीन दिवस नाही.
बऱ्यापैकी अंधार पडतो आता. वाजलेत संध्याकाळचे सातला दहा मिनिटं आहेत.
तर आता आम्ही घरी जाऊन कपडे चेंज करून बॅग वगैरे ठेवून फ्रेश होऊन परत थोड्या वेळाने निघालोय. आणि यांना एक सुट्टी असते तरी आर्किटेक्टची मीटिंग होती, त्यामुळे आम्ही या भागात आलो होतो. तर इथे मंदिर आहे मृत्युंजयेश्वरचं, कर्वे रोड कोथरूडच्या जवळपास. बऱ्याच वर्षांनी मी आले. खूप लहान असताना माझ्या दादासोबत मी इथे यायची, खूप आठवण आहे तिथे. तर एक पेशव्यांनी बांधलेलं मंदिर आहे, सतराशे शतकात हे बांधलेलं मंदिर आहे. तर मनूला पण या मंदिरात मी पहिल्यांदाच आणलं, तो पण खुश झाला मंदिर बघून. आणि या मंदिरातनं निघून मग आता आम्ही एका हॉटेलमध्ये जवळपास जेवणार छानपैकी आणि मग घरी जाणार. तर जेवायला काय करावं किंवा काय घ्यावं, आज शनिवार असल्याने व्हेजच जेवण आम्ही जेवतो, तर शनिवारी काय घ्यावं. मी बरेच दिवस ना छोले भटुरे खायचं माझ्या मनात होतं, तर मग आम्ही हॉटेल समुद्रामध्ये आलोय आणि हे माझे छानपैकी टम्म फुगलेला भटुरा आणि हे छोले, त्याची चव खरंच छान होती. पण मनूसाठी म्हणून आम्ही मटार पनीर मागवला होता, त्याची चव सोसो होती, इतकी कमेंटेबल नव्हती. तर ह्यांनी दोन्ही ट्राय केलेत. मनूला पण छोले छोलेच आवडले, कारण त्याला घरीही ते आवडतात. आणि मस्त जेवण झालं. एक भात घेतला आम्ही साधा नंतर ग्रेव्हीसोबत आणि छानपैकी जेवण. मग रात्री आम्ही पान खाऊन घरी गेलो. तर अशा प्रकारे आजचा दिवस मस्त एन्जॉय झालाय आणि हा दिवस तुमच्याशी शेअर केलाय. तो तुम्हाला आवडला असेल छोटासा व्लॉग तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आणि आपल्या फॅमिलीसोबत कुठेही आपण गेलो तरी रिलॅक्स होतो, हे आमचं फिलिंग आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. धन्यवाद.